माणसाला सटके दिले पण त्यांना तर इतकं निर्घ्रुणपणे ठार करण्यात आलं मी इतके वेड्यासारखे लढेन आणि तुम्हाला जे उखाडायचंय ना तुम्ही उखाडा तिथे एक माणूस त्याला कपडे काढून सटके देतानाचे फोटो आहेत आता तर मुख्यमंत्री आणि अजित पवार तुम्ही याद राखा एवढा या मला त्यांना जर परत संजय राठोड सारखं यांना तुम्ही या ना तुम्ही त्या मार्गाने परत आणण्याची जर हिंमत केलीत हिंमत केलीत तर मात्र जनता आणि मी मला बाकीच्या नाही माहिती पण मी इतकी वेड्यासारखे लढेन आणि तुम्हाला जे उखाडायचं आहे ना तुम्ही उखाडा मी लढल्याशिवाय राहणार नाही आणि या सगळ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही संजय राठोड सारखी पुन्हा ही केस करू नका तुम्हाला माझं ओपन वॉर्निंग आहे की असा मंत्री परत तिथे आला नाही पाहिजे आणि ह्या जर परत लोकांनी निवडून दिला तर गोष्ट वेगळी आहे पण लोक यांना निवडून देणं शक्यच नाही तर याच्या पुढे कुठल्याही त्या मार्गाने त्यांना जर परत आणलं गेलं तर मुख्यमंत्री आणि अजित पवार तुम्ही याद राखा एवढा मला त्यांना आता डायरेक्शन म्हणजे जनतेकडनं कड प्रत्येक जण मला रोजचे से मेसेज येतात काही तुम्ही बोलताना आम्हाला असं वाटतं आम्ही बोलतोय आणि एक्झॅक्टली तेच करणार आहे मी कारण जिथे जिथे आता तुम्हाला मुद्दाम सांगते जालन्यात जी घटना घडली चार पाच दिवसापूर्वी एक केदार बोराडे नावाचा कैलाश बोराडे नावाचा जो व्यक्ती आहे त्याला भर सगळेजण बघायची भूमिका घेत आहेत तिथे एक माणूस त्याला कपडे काढून सटके देतानाचे फोटो आहेत आता मी मिलिंद नार्वेकरांशी बोलले ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ते केलंय त्याला त्या पदावरनं काढून टाका असं मी म्हणणार आहे एवढंच नाही तर आता याच्या पुढे कुठेही असं कृत्य घडलं त्या प्रत्येक कुत्र्या कृत्यावर मी त्या त्या, त्या पक्षाच्या अध्यक्षांना फोन करून सांगणार आहे की त्यांना ताबडतोब पक्षात ता बडतर्फ करा कारण हे जे राजकारणाचं गुन्हेगारीकरण चाललंय ते कुठे ना कुठे आता आपल्याला सगळ्यांना मिळून थांबवण्याची गरज आहे पक्षाचं आहे कारण त्यात शिवसेना असा उल्लेख आहे त्याच्यात ठाकरे गटाचा एफ आय आर मध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की ठाकरे गटाचा पदाधिकारी आहे तो आणि त्याच्यावरच्या एफ आय आर ची कॉपी सुद्धा मी आता तुम्हाला सगळ्या माध्यमांना देते जसं संतोष देशमुखला त्रास दिला गेला पण त्यांना तर इतकं दीर्घणपणे ठार करण्यात आलं या माणसाला चटके दिलेत आणि कसे दिलेत ते तुम्ही तो, तो व्हिडिओ बघितलात तर डोक्याला शहारे येतील सुन्न होईल डोकं तर हे जे सगळं चाललंय ना ते आता बास करा आणि प्रत्येक पक्षाला माझी विनंती आहे की हे जे तुम्ही गुन्हेगार बघताय भरताय आपापल्या पक्षात भरताय माझं फडणवीसांना खास सांगणं बाय पुटिंग ऑल दिस पीपल हे तुम्ही एक मोठं डिससर्विस करता आपल्या राष्ट्राबरोबर अशा लोकांना राजकारणात आणून तर ता तातडीने याच्या पुढे तरी पोलिसांना तुम्ही निर्देश द्या की सगळे येणारे एफ आय आर हे तुम्ही रजिस्टर करा जिथे जिथे आहे तिथे तिथे रजिस्टर झालाच पाहिजे आणि जेवढे गुन्हेगार आहेत ना त्यांच्या तर मी म्हणेन त्यांना ट्रॅक तुम्हाला मिळत त्यांच्या स्किन खाली जसं आपण वाघात मध्ये चिप टाकतो ना तशी चिप टाका जो गुन्हेगार असेल ज्यांनी अटेम्प्ट टू मर्डर किंवा मर्डर सारखे गुन्हे ज्यांच्यावर आहेत त्यांच्या प्रत्येकामध्ये ती शोधण्याची चिप टाका म्हणजे अशी मिळतील कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे जो तुमचा गायब आहे ना तो एका मिनिटात मिळाला असता त्याचं लोकेशन जर तुम्ही अशी चिप टाकली तर थोडस जरा इनोव्हेटिव्ह डोकं ठेवा तीच ती स्टँडर्ड भूमिका जी घेतात ना ती घेणं आता बंद करा